जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 30/9/2024 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून दलित पॅंथरचा मोर्चा निघाला होता. मोर्चाचे नेतृत्व सुखदेव तात्या सोनवणे यांनी केले. वाडिया कॉलेजमधील मुलीवर झालेल्या बलात्कारातील आरोपींना कठोर शिक्षा करावी व बंड गार्डन हद्दीतील 2 BHK व तिथे असणारे पब त्वरित बंद करावे इत्यादी मागण्यांचे निवेदन डॉक्टर सुहास दिवसे, पुणे जिल्हाधिकारी यांना दलित पॅंथरचे प्रदेशाध्यक्ष सुखदेव तात्या सोनवणे यांनी दिले. या प्रसंगी दलित पॅंथरचे युवक अध्यक्ष राहुल सोनवणे, शारदा चांदणे, रुबीना शेख, अनिता नाईक नवरे, शुभम सोनवणे उपस्थित होते. साधू वासवानी चौक येथे दलित पॅंथर शाखेचे उद्घाटन सुखदेव तात्या सोनवणे यांच्या हस्ते झाले. यावेळी शाखेचे अध्यक्ष विजय सिरसाट, उपाध्यक्ष रामचंद्र रणदिवे, कार्याध्यक्ष गोविंद भिसे, पप्पू धेंडे, सिद्धार्थ भोसले, वैभव चव्हाण, बंटी चव्हाण, संदेश सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
या दरवाई जमातीच्या शस्त्रावरती पाय देऊन ती अंगावरती घेऊन घेण्याचा प्रयत्न केला तर हा आदिवासी पळून घेणार नाही.
जय भीम तात्या. हो, आहे राहुलचं काम जोरात आहे. राहुलचं काम चाललंय जोरात. हा, देतो. जय भीम.
बंड गार्डन पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद. बंड गार्डन पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे, पब संस्कृती बंद, पब संस्कृती बंद.
आक्रोश मोर्चाला आम्ही जाणार, नाही बसणार आम्ही गपगार. आक्रोश मोर्चाला आम्ही जाणार, नाही बसणार आम्ही गपगार. तुम्हा ठाऊक हाय हमा हवं हाय काय, काय सांगू नका सर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा. अरे बोल तरुणा,
नाही बसणार आम्ही गपगार.
अरे बोल मेरी ताई, अरे सीना तान के, अरे बोल मेरी ताई, अरे बोल मेरे चीते, अरे संविधान लेके, अरे पेन लेके, अरे कलम लेके, अरे इस शासन पे, अरे इस शासन पे, अरे डरता है क्या? अरे बोल मेरे चीते, अरे डंडा लेके, अरे कलम लेके, अरे संविधान लेके, अरे कायदे से बोल, अरे ताकत से बोल, अरे बोल मेरे राहुल, अरे बोल मेरे ताई, अरे कलम से बोल, अरे संविधान लेके, अरे इस शासन पे, अरे जातिवाद पे, अरे भ्रष्टाचार पे, अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे महिलांना संरक्षण, अरे महिलांना संरक्षण, अरे महिलांना संरक्षण, बलात्कारांना फाशी, अरे बलात्कारांना फाशी, अरे बलात्कारांना फाशी. कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे बोल मेरे चीते, अरे ताकद से बोल.
आज करू उद्या करू जमणार नाही. अरे आज करू.